लांडोर राजकुमारी. एल्डोरियामध्ये आपले स्वागत आहे. आमचे राज्य अतिशय सुंदर, विलक्षण आणि रहस्यमयी आहे. आमच्या भव्य बाजारपेठांमध्ये तुम्हाला आलिशान कपडे, चमकणारे दागिने आणि स्वादिष्ट पदार्थ पाहायला मिळतील. आणि किल्ल्यामध्ये तुम्हाला आमचे महान महाराज लँकेस्टर आणि राणी मार्बेला भेटतील. पण मित्रांनो, एल्डोरियामध्ये तुम्हाला सापडणार नाही ती म्हणजे आमची राजकुमारी आयव्हिया.
अजून एक वर्ष निघून गेलं, महाराज.
मला माहीत आहे प्रिय राणी,
आपली मुलगी पुन्हा कधी घरी येईल का?
तिला गायब होऊन आता पाच वर्ष झाली आहेत. मी आशा सोडली आहे असं म्हणायचं नाही, पण
मग पण बिण काही नाही. उत्सवापूर्वी आपल्याला बरंच काही करायचं आहे.
उत्सवापूर्वी. राजकुमारी आयव्हिया सिंहासनाची पुढची वारसदार आहे. राणीची एकुलती एक मुलगी आणि शाही रक्त असलेली एकुलती एक मुलगी म्हणून तिचा दावा ठाम आहे. पण राणीची दुष्ट बहीण मटिल्डा, तिला ते मान्य नव्हते. तिला विश्वास होता की ती योग्य वारस आहे आणि म्हणून तिने काळ्या जादूच्या मदतीने आयव्हियाला शाप दिला आणि तिला राज्यातून बाहेर काढून टाकले.
आ!
राजा आणि राणीला त्यांच्या मुलीचं नेमकं काय झालं हे कधीच समजलं नाही, पण ती मटिल्डाच्या शापामुळे गायब झाली हे त्यांना कळलं. मटिल्डालाही राज्यातून हद्दपार करण्यात आलं. पण यावेळी राजकुमारी आयव्हिया कुठे असेल?
महाराज, मला क्षमा करा, मी तुम्हाला इथं उभं राहिलेलं पाहिलं नाही.
घाबरू नकोस एव्हरेट.
मी तुमच्यासाठी काय करू शकतो?
तुला माहितीच आहे, प्रिन्सेस आयव्हियाच्या बेपत्ता दिनाचा उत्सव उद्या संध्याकाळी आहे.
हो, माहीत आहे महाराज.
आम्हाला यावेळी खूप आशा आहे की यावर्षी उत्सव शेजारच्या राज्यांचे लक्ष वेधून घेईल आणि त्यामुळे ती घरी येऊ शकेल.
असं झालं तर छानच होईल.
तू एक अनोखा प्राणी शोधावा अशी माझी इच्छा आहे. असा प्राणी ज्याला यापूर्वी कधीही पाहिलं गेलं नाही. मला पूर्ण आशा आहे की आजूबाजूचे लोक हा प्राणी पाहण्यासाठी नक्की येतील आणि यामुळे लोकांचं एल्डोरियाकडे लक्ष वेधलं जाईल.
कोणताही प्राणी महाराज?
तो विलक्षण आणि रहस्यमयी असला पाहिजे एव्हरेट. आता शोध सुरू कर. तू काय आणणार हे मला पाहायचं आहे.
हो महाराज. सर्कुलस रोटुंडस.
पकडला. माझ्यासाठी जादू काही अनोळखी नाही. तू तुझं खरं रूप दाखव.
माझ्याकडे दाखवण्यासाठी काहीच नाहीये.
मग तू आहेस तरी कोण आणि इथे एल्टोरिया राज्यात काय करतेस? जर तू राजा आणि राणीसाठी धोका ठरणार असेल तर मला तुला
मी कुणासाठीही धोकादायक नाही.
मला तुझं नाव सांग.
आयविया.
राजकुमारी आयव्हिया, हे कुणी केलं तुमच्यासोबत?
माझ्या आईची दुष्ट बहीण मटिल्डा, तिने मला मोर बनवले आणि माझ्याकडून सिंहासन चोरण्याच्या प्रयत्नात मला डोंगराच्या पलीकडे सोडून दिले. तेव्हापासून मी माझ्या राज्याचा शोध घेत आहे.
आणि तुम्ही मला सापडलात.
मला समजत होते की मी जवळच कुठे आहे, पण मला माहीत नव्हते की किती जवळ आहे. मी आराम करण्यासाठी थांबले होते.
मी राजा आणि राणीला कळवलं पाहिजे. त्यांना खूप आनंद होईल. उद्या तुमच्या बेपत्ता दिनाचा उत्सव आहे. कल्पना करा, ते तुम्हाला पाहतील तेव्हा.
काय म्हणालात? नाही, त्यांना काहीही सांगू नका. सध्या तरी नाही. ते मला या रूपात नाही पाहू शकत.
तुम्ही सुंदर आहात. ते समजून घेतील की हा शाप आहे.
नाही, शाप तुटेपर्यंत तरी नाही.
ठीक आहे राजकुमारी, तुम्ही आता थोडा आराम करा.
नाही, प्लीज माझ्यासोबतच थांबा. मी इतके दिवस एकटीच होते.
राजकुमारी आयव्हिया आणि एव्हरेट गवतामध्ये बसले आणि सकाळ होईपर्यंत गप्पा मारत राहिले. तासन तास अनेक गोष्टींची देवाणघेवाण केल्यानंतर त्यांना लवकरच समजलं की ते एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत.
राजकुमारी आयव्हिया, मी तुमच्या प्रेमात पडलोय असं सांगितलं तर तुम्हाला राग येणार नाही ना?
मला मलाही असंच वाटतंय एव्हरेट.
पण त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही.
ग्लिसे.
कॉन्ट्रा इम्पेटुम.
ओ, तर तुला सुद्धा काळी जादू माहीत आहे तर मला राजकुमारी दे आणि मी तुला दुखावणार नाही.
मला काळी जादू चांगलीच माहीत आहे. मला माफ करा, यामुळे तुम्ही नक्कीच दुखावला असाल.
मटिल्डा? नाही, पण तू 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 मला का नाही सांगितलंस?
माहीत आहे, पण
तू हे माझ्यापासून का लपवून ठेवलंस?
आयव्हिया, मी तुम्हाला ते
तू एक राक्षस आहेस.
हे स्पष्ट होतं की राजकुमारी आयव्हिया जादूगार राजकुमार एव्हरेटला घाबरली होती. क्रूर आणि भयानक अशी त्याची ख्याती होती. पण तिला हे माहीत नव्हतं की त्याने ते जीवन आणि त्याचे सिंहासन सोडले होते.
तुला आमची मुलगी सापडली का?
राजकुमारी कुठे आहे? तू काय केलंस तिच्यासोबत?
काहीही नाही, मी काहीही केलं नाहीये.
पण ती इथे नाहीये.
तुझ्यावर विश्वास कसा ठेवायचा कारण ती सोबत नाही.
मी तुम्हाला वचन देतो, मला माहीत आहे तिला कसं शोधायचं. ती ती शापित झाली आहे.
शापित?
तुमची बहीण मटिल्डाने तिला मोर बनवलंय.
चेटकीण कुठची.
मला काळी जादू माहीत आहे. जेव्हा मी तिला शोधून काढेन तेव्हा मी तिला आधीच्या रूपात आणेन.
आणि मग तू आमचं राज्य कायमचं सोडशील?
जर तुमची ही इच्छा असेल तर.
चांगली असो की वाईट, तुला काळी जादू येते. तू निश्चितच धोकादायक आहेस.
तू या राज्यात का आला आहेस मुला? एव्हरेटने त्यांना आपली कहाणी ऐकवली. राजा आणि राणीला त्याच्या हद्दपारीबद्दल समजलं. कसं त्याच्या वडिलांनी एव्हरेटने आपलं घर आणि शक्ती सोडण्याच्या निर्णयावर संतप्त होऊन त्याला राज्यातून हद्दपार केले आणि त्याला जगण्यासाठी दुसरीकडे नोकरी शोधण्यास भाग पाडले. राजा आणि राणीने त्याच्या कहाणीवर विश्वास ठेवला आणि राजकुमारी आयव्हियाला शोधण्यासाठी पाठवले.
ट्रान्सफॉर्माटिओ हाव. Hello hello hello
Hello hello hello
hello, मी तुलाच बोलवत होतो.
या जंगलात आणखी एक मोर? हे कसं शक्य आहे?
नशिबाचा खेळ आहे.
त्या नशिबाचे आभार, पण आपण इथून बाहेर कसे पडू शकतो?
तुला इथून पळून का जायचंय? रिव्हर्टरा ॲड हुमानो. हॅलो राजकुमारी.
तू पुन्हा? तुला काळी जादू माहीत आहे? ज्यांना मी आजपर्यंत भेटले होते त्या सर्वांपेक्षा चांगली. मला सांग, तू मोर का झालास एव्हरेट?
तुमच्यासाठी राजकुमारी, मी तुमच्यासाठी काहीही करेन.
अच्छा,
मी तुम्हाला पूर्वीच्या रूपात आणेन.
काय?
मला त्याचा मंत्र माहीत आहे, परंतु ते काम करण्यासाठी तुम्हाला मागे वळावं लागेल.
हे मला काही योग्य वाटत नाही.
हा सर्वात सोपा मार्ग आहे. तुमच्या मनात तुम्हाला इच्छा जाणवेल. जेव्हा मी मंत्र बोलेन तेव्हा तुम्ही जुन्या रूपात याल.
हे इतकं सोपं नाहीये. मला तर हे फारच. मी जर तुझ्या जागी असते तर असं केलं नसतं. मटिल्डा! राजकुमारी, जर तू पुन्हा मनुष्य रूपात आलीस तर तू मरेपर्यंत मी तुला त्रास देईन. मी खात्रीने तुला कधीच सिंहासनावर बसू देणार नाही आणि तू कधीच राणी होणार नाहीस याची दखल घेईन मी. मी तुझं जीवन भयंकर आणि अतिशय त्रासदायक करून सोडेन.
तू तसा प्रयत्न तरी करून बघ.
आणि तू त्याबद्दल काय करणार आहेस मुला? त्या साध्या छोट्या जादूने तू आधी मला आश्चर्यचकित केलं होतं, परंतु आता मी घाबरेन असं तू काही बोलू किंवा करू शकशील असं मला नाही वाटत. आमच्या राजकुमारी आयव्हियाला संपवण्यासाठी मी पूर्वीपेक्षा खूप ताकदवर आणि निश्चयी आहे.
तू डार्क प्रिन्स आहेस?
एकमेव.
महाराज, मला माफ करा. तुमच्या कामात अडथळा आणायचा नव्हता. ते म्हणाले की तुम्ही गेलात. मला माहीत नव्हतं. खरंच माफ करा.
यानंतर जर तू या राज्यात पुन्हा पाऊल टाकलंस तर मी वचन देतो की तुझ्याकडे चालण्यासाठी पाय राहणार नाहीत.
ठीक आहे महाराज, जशी तुमची आज्ञा.
निघ इथून. तुम्ही घाबरू नका. जरी मला माझ्या वडिलांकडून, डार्क किंगकडून महान काळी जादुई शक्ती मिळाली असली तरी तुम्ही माझ्यापासून निश्चिंत राहा.
तू माझ्यापासून खूप काही लपवून ठेवलंयस.
नाही, मी तुम्हाला जे काही सांगितलं ते सत्य आहे. माझं तुमच्यावर प्रेम आहे राजकुमारी. तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं?
मला नाही माहीत.
तुम्हाला माहीत आहे, हरकत नाही. तुम्ही मला सांगू शकता.
मला मोर बनूनच राहायचंय. या इतक्या वर्षात मला मिळालेलं स्वातंत्र्य अविश्वसनीय आहे. ज्या क्षणी मी पुन्हा मनुष्य होईन, मला या राज्याचे सिंहासन स्वीकारावे लागेल. मला राणी व्हायचं नाहीये, पण मी तुझ्यासाठी पुन्हा मनुष्यात बदलेन एव्हरेट.
राजकुमारी, मी तुमच्यासाठी मोर बनण्यास तयार आहे.
खरंच?
खरंच, मी माझी जादू सोडून देईन. जर मला माझे राहिलेले दिवस तुमच्यासोबत घालवता येणार असतील तर मी एक माणूस म्हणून माझे जीवन सोडून देईन.
आणि तुझं राज्य?
सोडून दिलं, माझ्या भावाला दिलं. मला त्याची पर्वा नाही.
आह, एव्हरेट.
ट्रान्सफरमाटिओ पाव. माझ्या नंतर बोला. ट्रान्सफरमाटिओ
ट्रान्सफॉर्माटिओ
परपेटिया.
परपेटुआ. झालं का?
हो, माझी शक्ती गेलीये. मी आता आयुष्यभरासाठी मोर झालोय, तुमच्याप्रमाणेच. आपण आपलं उर्वरित आयुष्य सुंदर पक्षी म्हणून एकत्र घालवू शकतो.
पण माझ्या आई वडिलांचं काय?
तुम्ही सुरक्षित आहात हे त्यांना जाणून घ्यायचंय. या, माझ्याकडे एक कल्पना आहे. तयार आहात?
हो, तयार आहे.
राजकुमार एव्हरेट आणि राजकुमारी आयव्हिया यांनी एकत्र राहण्यासाठी त्यांचे सिंहासन सोडले. एव्हरेटने कधीही पुन्हा जादू केली नाही आणि आयव्हिया कधीही तिच्या सुंदर राज्यात एल्डोरियात परतली नाही. असे म्हटले जाते की राजा आणि राणी हे समजल्यावर मनापासून दुःखी झाले होते की त्यांच्या मुलीने मोर बनून राहण्यासाठी स्वतःचे राज्य सोडले. पण काही काळानंतर तिच्या प्रेमासाठी आणि नवीन जीवनासाठी त्यांनी ते स्वीकारले. आयव्हियाच्या लहान बहिणीच्या जन्मानंतर एल्डोरिया राज्याला एक नवीन राणी मिळाली आणि तिने तिच्या मोठ्या बहिणीच्या सन्मानार्थ राज्य केले. बेपत्ता होण्याचा उत्सव दरवर्षी आयव्हियाच्या बेपत्ता होण्याच्या दिवशी सुरू होतो. यापुढे तिच्या शोधात नाही, तर तिचा आनंद साजरा करण्यासाठी.